नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं वोट चोरीचं जे आंदोलन झालं यामुळं कुठंतरी पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्याला बघायला मिळेल, याची दखल केंद्र सरकार व निवडणूक आयोग खास करून यांना घ्यावी लागेल. लोकशाहीसाठी आशादायी चित्र बनू शकतं असं मी मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं, त्याचीच प्रचिती आता घडताना दिसत आहे. उत्तर प्रदेशमध्ये जी इलेक्शन झाली, म्हणजे वोट चोरी आंदोलनानंतर जी पहिली इलेक्शन झाली, पहिला निकाल हाती आला, यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट केवळ 5व्या क्रमांकावरच राहिला नाही, तर त्या उमेदवाराचं डिपॉझिट देखील जप्त झालं. केवळ 5% मतं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळाली. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा दारुण पराभव झाला व त्यामुळं उत्तर प्रदेशमधील जे भारतीय जनता पार्टीचा गड मानला जातो, गेल्या 11 वर्षापासून निर्विवादपणे एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीकडे उत्तर प्रदेशमध्ये आहे. गेल्या 2 टर्मपासून योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली एक हाती सत्ता भाजपकडे आहे. त्याच उत्तर प्रदेशमधून भाजपला उतरती कळा लागायला सुरुवात झालेली आहे. 2014 साली ज्या उत्तर प्रदेशमधून भारतीय जनता पार्टी व त्यांच्या मित्र पक्षांनी 73 जागा जिंकून एक जबरदस्त असा रिझल्ट म्हणजे त्यांच्या बाजूने निकाल लागला होता, त्याच उत्तर प्रदेशमध्ये 2024च्या लोकसभेला समाजवादी पार्टीपेक्षा त्यांचे कमी खासदार आले, त्याचबरोबर इंडिया आघाडीपेक्षा देखील कमी खासदार आले व या आता नुकत्याच झालेल्या नगरपालिका इलेक्शनमध्ये त्यांचा कॅन्डिडेटचं डिपॉझिट देखील जप्त झालं. तर सीतापूर जिल्ह्यातील महमुदाबाद ही जी नगरपालिका आहे तिथे इलेक्शन झाली होती. तर या इलेक्शनमध्ये 14 तारखेला निकाल लागला, 13 तारखेला मतदान झालं होतं. तर समाजवादी पार्टीचे उमेदवार जवळपास 8,900 मतं घेऊन विजयी झाले, तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला केवळ 1300 मतावर समाधान मानावं लागलं व धुव्वा उडाला असं म्हणायला काही हरकत नाही. तर निकाल पहिला डिटेलमध्ये आपण पाहूयात.
महमुदाबाद नगरपालिका निवडणूक सर्वप्रथम Amir Arafat हे समाजवादी पार्टीचे विजयी झाले, यांना 8,825 मतं मिळाली. दुसऱ्या क्रमांकावर अतुल कुमार वर्मा हे अपक्ष उमेदवार होते, यांना 7,989 मतं मिळाली. तिसऱ्या क्रमांकावर अंबरीश गुप्ता हे अपक्ष होते, त्यांना 4,052 मिळाली. चौथ्या क्रमांकावर नदीम अहमद हे अपक्ष होते, यांना 1,798 मतं मिळाली. तर भाजपचे संजय कुमार हे पाचव्या क्रमांकावर फेकले गेले, यांना केवळ 1,332 मतं मिळाली. म्हणजे या निकालावरून स्पष्ट दिसतंय, समाजवादी पार्टीच्या उमेदवारापेक्षा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तब्बल 7,500 मतांनी पिछाडीवरती आहेत. म्हणजे समाजवादी पार्टीच्या उमेदवाराला 7,500 मतं या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारापेक्षा जास्त मिळालेली आहेत. एकूण 25,000 जवळपास मतदान इथं झालं. या 25,000 पैकी केवळ 1,332 मतदान म्हणजे केवळ 5% मतं ही या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळाली. आता तुम्ही म्हणाल ही तर नगरपालिकेची इलेक्शन होती, याचा एवढं म्हणजे इतकं ह्याच्यात कस म्हणजे काय म्हणजे याची दखल घ्यायची इतकी आवश्यक किंवा इतकं सिरियसली ही इलेक्शन घ्यायची काय गरज. मात्र भारतीय जनता पार्टी जी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्तेवरती आहे, ही प्रत्येक इलेक्शन साम दाम दंडभेद, कूटनीती, नोकरशाहीचा गैरवापर, पोलीस प्रशासनाचा गैरवापर, जिल्हाधिकारी पदाचा गैरवापर, निवडणूक निर्णय अधिकारीचा गैरवापर या सर्व तंत्रांचा अवलंब करून भारतीय जनता पार्टी इलेक्शन लढते. नुसतं लढतच नाही, ताकदीनं लढतच नाही, तर निकाल देखील आपल्या बाजूने लावून घेते. जाणीवपूर्वक मतमोजणीमध्ये विलंब लावणे, संध्याकाळच्या वेळी लाईट घालवणे, मतदारांची फेराफेरी करणे असे प्रकार बऱ्याच या रिसेंटली इलेक्शनमध्ये घडताना दिसले आहेत. अगदी मुंबईतील जो 48-49 मतांनी अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला यावेळी देखील आपल्याला दिसला. तेच परिस्थिती युपीमधील 4 लोकसभा मतदारसंघावरती पण झालेली आहे, म्हणजे फरुखाबाद असेल किंवा अजून इतर आहेत. तर याच विरोधात कशा प्रकारे मॅनिप्युलेशन हे निवडणूक आयोग या इलेक्शन्समध्ये करतं सरकारच्या बाजूनं किंवा सरकारचं दबावात येऊन, याबाबत इंडिया आघाडीनं एक मोठं उग्र आंदोलन केलं होतं. बोगस मतदार, जी भाजपची समर्थक असणाऱ्यांची बोगस मतदान ऍड करणे असेल किंवा डबल नावं त्यांची ऍड करणे असेल, त्याचबरोबर विरोधी पक्षाचे जे समर्थक किंवा विरोधी पक्षाचे जे मतदार आहेत त्यांची नावं जाणीवपूर्वक वगळणे, हेच गेल्या 11 वर्षापासून निवडणूक आयोग करत आलेला आहे. तसेच उत्तर प्रदेशमध्ये जे मुस्लिम बाहुल इलाके आहेत, मुस्लिम बाहुल जागा आहेत, क्षेत्र आहेत, गावं आहेत, शहरं आहेत, तिथं पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक मतदारांच्यावरती लाठीचार्ज करतं, मतदारांना धमकवतं, घरातून बाहेर पडू नका, कर्फ्यूजन्य परिस्थिती निर्माण करते व मुस्लिम मतदारांचा टक्का जाणून बुजून कमी केला जातो. त्या उलट भाजप समर्थकांची नावं डबल ऍड करून त्यांना डबल वोटिंग करायला लावून, बोगस वोटिंग करायला लावून निवडणुकीचा निकाल हे काय म्हणतात त्याला, मॅन्युप्युलेट असेल किंवा पार्शलिटी करून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणला जातो. त्यामुळं कुठंतरी लोकशाहीच्या दृष्टीने घातक अशा गोष्टी या भांडवलदार असलेल्या या केंद्र सरकारकडून घडताना दिसत आहे. यासाठीच कुठंतरी सर्व लोकांनी किंवा जनतेचा रोष देखील आहेच, पण सर्व लोकांनी आता रस्त्यावर उतरण्याची गरज देखील आलेली आहे. म्हणूनच इंडिया आघाडीच्या वतीनं Rahul Gandhi व Akhilesh Yadav या दोघांच्या नेतृत्वाखाली मोठं असं आंदोलन झालं होतं व येणाऱ्या काळात देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन या दोघांच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून होताना दिसेल. व निश्चितपणानं हा निकाल जो लागला महमुदाबाद नगरपालिकेचा, तो भारतीय जनता पार्टीच्या पतनाची सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या छातीत किंवा धडकी भरवणारा हा निकाल आहे. लोकशाहीसाठी अत्यंत आशादायी असं चित्र आहे. पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर फॉर डेमोक्रेसी असं म्हणायला काही हरकत नाही.
त्यामुळं उत्तर प्रदेश जिथून सत्तेचा रस्ता जातो, ज्या सत्तेच्या रस्त्यातूनच 2014ला भारतीय जनता पार्टीनं सत्ता स्थापन केली, त्याच उत्तर प्रदेशमध्ये आता उतरती कळा लागायला सुरुवात झालेली आहे. योगी बाबा म्हणजे बुलडोझर बाबा म्हटलं जातं, ज्यांच्या दंतकथा इथं ऐकवल्या जातात व विकासाचं मॉडेल त्यांचं म्हणा किंवा गुन्हेगारावरती जसे अंकुश ठेवल्याचं मॉडेल त्यांच्यावरती हे केलं जातं, पण त्यांच्याच राज्यात, त्यांच्याच शेजारील जिल्ह्यात भाजपच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त झाले. याच उत्तर प्रदेशमध्ये राम मंदिर जे अयोध्येत आहे, त्या अयोध्येत समाजवादी पार्टीचा खासदार विजयी झाला. म्हणजे किती खोट्या प्रकारचं नरेटिव्ह हे भारतीय जनता पार्टीचे लोक असतील किंवा त्यांचे नेते करतात व जनता ही भारतीय जनता पार्टीचे जे खोटे नरेटिव्ह आहेत यांचा बुरखा फाडताना दिसत आहे. त्यामुळं निश्चितपणानं येणाऱ्या आगामी 2027च्या उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं समाजवादी पार्टी अजून मजबूतीनं उतरेल. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी कुठंतरी म्हणजे त्यांचं मॉरल आता डाऊन होताना दिसत आहे, त्यांचा जनाधार कमी होताना दिसत आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.